बंद करा दे.
बंद कसं करा?
व्हिडिओ.
खरं खरं सांगा, चपाती माहेरात किती वेळा घातला होता? एकदम खरं खरं सांगायची.
नाही.
हे चपातीची अशी लाकडं कशी काय झाली ती? हे बघा, लवकर सांगा.
नाही, फक्त भाकरी.
अक्षरशः त्यांचा पापड व्हायला आलाय आता.
भाकरीच केली.
आणि इकडे काय केलं बाई हो? अरे बाप रे, स्पेशल नाश्ता. आमच्या मॅडमचा फेवरेट नाश्ता तो म्हणजे फोडणीचा भात. मॅडम, तुम्ही काय करताय? ओ my God, अभ्यास आयुष्यभर कधी केला नाही नाही आता अभ्यास. थांबा, मिक्स करू द्या, चिटिंग करू नका. चला, ती आता तुम्हाला बनवायला लागेल. Hello guys, welcome back to our new blog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत आपल्या डेली ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल की आम्ही आलो सागरचा बस्ता बांधून लग्नाचा. सो रात्री आम्हाला झालो होतं लेट, एक 12:30 वाजता आम्ही पोचलो, कारण की मी गेलो होतो सासरवाडीत, आमच्या मॅडम होत्या तिकडे. त्याच्यामुळे मग जेवण वगैरे करूनच आलो, कारण की बिल फाडायला पाहिजे ना जरा. सासरवाडीत गेलो म्हटलं बिना जेवणाचं कसं येणार आपण. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. मॅडमचा लगेच हवा आला, मॅडमला पण येतानाच घेऊन आलो गाडीतून. सो आता मॅडम बनवते जेवण आणि माहेरी गेल्यात म्हटल्यावरती आता चपाती हे होणार नाही, टंबूक येणार नाही. तुम्ही काय करताय? चपाती की हो भाजी?
भाजी.
कसली आहे? शिमला मिरचीची भाजी बनती आहे इकडे. शेंगदाण्याचं कूट टाकलात का तुम्ही?
टाकते.
हां, मस्त. घाटी मसाला पण टाका, एक नंबर. शिमला मिरचीची भाजी घाटी मसाले टाकून एक नंबर लागते टेस्टी. आणि शेंगदाण्याचा कूट क्लासिक. आमच्या मॅडमना माहीत नव्हतं, पण सगळे मसाले ट्राय केले पाहिजेत. काय म्हणताय गाईज? सगळे मसाले ट्राय केले पाहिजेत आणि बेस्ट टेस्ट सगळेच. एक दिवसाला आपल्या कोकणातला मसाला, एक दिवसाला घाटी मसाला, एक दिवस कोल्हापुरी मसाला, असं वेगवेगळे वेगवेगळे ट्राय करायचे. मला खूप आवडतात. काय म्हटलं? काय म्हटलं? आणि इकडे काय केलं बाई हो? अरे बाप रे, स्पेशल नाश्ता. आमच्या मॅडमचा फेवरेट नाश्ता तो म्हणजे फोडणीचा भात. आमच्या नशिबात कधी पोहे भेटायचे काय माहिती. कधी मिळतील आम्हाला पोहे?
उद्या.
आणि उपमा उद्या. उद्या परत भात जास्त बनेल, मग परत फोडणीचा भात.
उद्या जर राहिला नाही तर मिळेल.
उद्या?
उद्या जर राहिला नाही ना भात तर मिळेल.
बोंबल्ला. मग आज भातच घालू नका, म्हणजे उद्या पोहे मिळतील. तांब्याच्या भांड्यात चक्क पाणी. पण जाऊ दे, लग्न झाल्यावर पाणी तरी टाईमवर मिळायला लागले, म्हणजे स्वतः उठून घ्यायची गरज नाही लागत, पण घेतलं पण पाहिजे. पण आता कसं
कसं?
काय कसं?
काय म्हटलं?
चवी चवीने पिता पाणी.
हां, पाणी चवी चवीनेच पिलं पाहिजे.
चालूच नाहीये.
चालू आहे. चालू नाही कसं? खरं खरं सांगा, चपाती माहेरात किती वेळा घातला होता? एकदम खरं खरं सांगायची.
नाही घातली.
हे चपातीची अशी लाकडं कशी काय झाली ती? हे बघा, लवकर सांगा.
नाही, मी फक्त भाकरीच केली.
अक्षरशः त्यांचा पापड व्हायला आलाय आता.
भाकरीच केली मी, चपाती नाही केली कधी.
मग नाही केलात का कधी? म्हणून हे आमच्या नशिबात पापड.
बंद करा दे.
बंद कसं करा?
बंद करा ते व्हिडिओ.
सो काही जस्ट आपला आत्ता भात खाऊन झालाय, फोडणीचा भात, सकाळचा नाश्ता एकदम स्पेशल. मॅडम तुम्ही काय करताय? ओ my God, अभ्यास आयुष्यभर कधी केला नाही नाही आता अभ्यास. अभ्यास केला असतात शा. सो गाईज, मॅडम शिकतात एडिटिंगचा कोर्स, कारण की आपले ब्लॉग आता एडिट करायचे आहेत आपल्याला. मला टाईम मिळत नाही कामातून, आपलं काम ठेवून मी सगळं ब्लॉग एडिट करत होतो, पण असं प्रॉपर एडिटिंग जमत नाही आहे मला. सो त्याच्यासाठी मॅडमना क्लास लावलेला आहे. सो मॅडम आता क्लास अटेंड करतायत. <clears throat> सो त्या ब्लॉगमध्ये आपल्या मजा येणार आहे. मे बी कधी कधी असे आहेत ना आपल्या ब्लॉगमध्ये थोडेसे कॉमेडी सेंटेन्स येतात, पण त्याच्यात त्याला कॉमेडी थ्रू मला दाखवता येत नाही एडिट करून, म्हणजे एखादा व्हॉईस टाकता येत नाही. <clears throat> So त्याच्यामुळे मला <clears throat> एडिटची कोर्सची गरज होती. सो मॅडमना कोर्स लावलेला आहे आता. सो बघूया किती कामाला येतोय मॅडमचा कोर्स. मॅडम कसं वाटतंय, जमतंय का तुम्हाला?
नाही जमत आहे.
नाही
ना.
हो हो, ठीक.
नाही काय ठीक, भांडण करतोय आम्ही.
बरं बरं, मग संध्याकाळी निवांत करते हा फोन.
आ
हो चालेल चालेल. झालं.
संध्याकाळीच करतो निवांत.
हो.
नाही नाही, आत्ताच बोल, संध्याकाळी कशाला?
आता नको, आता काम करतो ना.
नाही करत काय काम, उगाच फसवते तुझी सुनबाई तुला.
त्यांना माहिती कोण फसवत.
ठेव मग.
नको ठेवू, कल्टी मारते लगेच.
हा, पल्लवीचा फोन येतोय हा, ठेवते.
हा.
हा हा हा,
आले लगेच.
मी नाही आलो, मी माझं काम करतोय अजून. काय आहे लवकर सांगा.
मी
स्पेशल
मी सांगणार नाही.
काय तुम्ही नाही सांगणार, मग कोण सांगणार?
मी नाही स्पेशल आज.
तू नाहीच स्पेशल. जेवण काय स्पेशल ते विचारतोय.
जेवणाच.
दे मला हवे, एकटी एकटी खातायत. सो गाईज, आता जस्ट वाजले 6 संध्याकाळचे आणि आमचं वर्किंग चालू आहे. आणि आमच्या सासूबाईंनी दिले होते लाडू पाठवून आणि या मॅडम इकडे एकट्याच खात आहेत लाडू. या बघा, द्या की आम्हाला, घशात अडकेल अक्का लाडू. डिंकाचे लाडू चक्क मॅडमने दिलेत आम्हाला. मिरची टाकली काय थोडी?
नाही.
मग कडू कडू का लागतं?
आम्हाला गोड लागलं.
तुला गोडच लागेल, तुझ्या माहेरचा लाडू आहे म्हणून. आम्हाला का कडू लागतोय? कुछ तो गडबड आहे द्या.
प्रेमाने खा, गोड लागेल.
बर, प्रेमाने खातो. आपलं छान लागला. सो गाईज, आत्ता रात्रीच्या जेवणासाठी आमचं चाललंय चॉईस. सो मी मॅडमना देणार आहे चॉईस. एक आहे खिचडी भात, खिचडी भात आणि सेकंड देणार आहे डाळ भात, लोणचं आणि पापड. याच्यातलं बघूया मॅडम काय चूज करतायत ते. आपण आपण सिम्बॉल द्यायचा ट्राय करू. <laughs> खिचडी भात मला आवडत नाही. आणि इथे आपल्याला एक ॲड करायचं आहे मस्तपैकी एक ऑमलेट. ये इंग्लिशमध्ये लिहूया आपण ऑमलेट. सो गाईज, मॅडमना पाहिजे खिचडी भात आणि मला पाहिजे डाळ भात, लोणचं, पापड आणि ऑमलेट. ऑमलेट माझा फेवरेट आहे. सो ऑमलेट मला कुठल्या पण कॉम्बिनेशनसोबत चालतो. सो मॅडम आता काय चूज करतायत ना ते बघूया आपण. सो चलो, let's go. Madam, चला या दोघींपैकी एक चिठ्ठी चूज करा, आपण ठरवूया काय जेवण बनवणार ते. आणि जे चूज करणार ते करायला लागेल, आधीच सांगतोय. थांबा, मिक्स करू द्या, चिटिंग करू नका. हे तुम्हाला मागून समजतंय वाटतं.
चला, आती आता तुम्हाला बनवायला लागेल. तुम्ही कशी ओळखत होतात माहिती आहे काय? शानेनं मागून ती फक्त एकच लाईन दिसते, म्हणजे ते काहीतरी छोटंसं असेल, त्याच्यावर भरपूर कॉन्टेंट होता. चल, नाही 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 नाही, ते बनवायचं. जी चिठ्ठी चॉईस केली तीच बनणार ना. हात कुठला तुमचा लागला? त्याला लागलाय.
ही घेतली मला इथून.
तिकडून बॅक साईडने दिसत होतं तुम्हाला. चल चिटर. सो चलो, काय करणार? डाळ, भात, लोणचं, पापड आणि ऑमलेट मस्तपैकी फ्राय. ओहो, चक्क मसाला पापड. झाले कुरकुरीत. फक्त तो मसाला आहे ना, कांद्यात मिक्स करायला पाहिजे होता, मग अजून टेस्टी लागलं असतं.